नमस्कार, आपण पाहतात रोखठोक खालापूर. लोकांच्या मुद्द्याचा, विकासाच्या बातम्यांचा आणि प्रशासनाच्या कृतीचा थेट आरसा. महाराष्ट्र शासनाच्या निर्देशानुसार एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महसूल दिन साजरा करण्यात येतो आणि याचाच एक भाग म्हणजे एक ते सात ऑगस्ट दरम्यान साजरा होणारा महसूल सप्ताह. या सप्ताहात तीन ऑगस्ट रोजी एक अत्यंत सकारात्मक पाऊल उचलण्यात आले. खालापूर तालुक्यातील आडोशी गावात महसूल विभागाचे मंडळ अधिकारी श्री सावंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच होनाड तलाठी ग्रा कार्यालयातील मोरे मॅडम यांच्या उपस्थितीत गावातील एक पाणंद रस्ता मोकळा करण्यात आला आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी झाडांची लागवड करण्यात आली. या कार्यक्रमात गावाचे पोलीस पाटील, उपसरपंच मॅडम, सदस्य आणि ग्रामस्थांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. मंडळ अधिकारी सावंतसाहेब यांनी या उपक्रमाचे महत्त्व सांगितले. रस्ते हे केवळ वाहतुकीसाठी नसून जेव्हा त्यावर हिरवाई फुलते तेव्हा तो विकास अधिक अर्थपूर्ण बनतो. खरंच एका बाजूला पाणंद रस्ता आणि दुसऱ्या बाजूला लावलेली ही झाडे भविष्यात हवा स्वच्छ ठेवतील, सावली देतील आणि पर्यावरण संवर्धनात मोलाचा वाटा उचलतील. हा उपक्रम हा फक्त एक सरकारी फॉर्मॅलिटी नव्हता, तर तो होता आडोशी ग्रामस्थांच्या सहभागातून साकारलेला एक जिवंत विकासाचा प्रकल्प. महसूल सप्ताहाचं हे एक अत्यंत प्रशंसनीय उदाहरण ठरलं आहे, ज्याचं अनुकरण इतर गावांनी देखील करायला हवं. झाडे लावणं ही फक्त एक जबाबदारी नाही, ती आपल्या पुढच्या पिढीसाठी दिलेली एक हमी आहे. अशाच बातम्यांसाठी आणि आपल्या भागातील चांगल्या वाईट प्रत्येक गोष्टीसाठी बघत राहा रोखठोक खालापूर News. जय हिंद, जय महाराष्ट्र.